रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या उपस्थितीत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आबा घोसाळे यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. येत्या विधानसभा निवडणुकीत उदय सामंत यांचा विजय निश्चित आहे, अशी प्रतिक्रियाही त्यांनी यावेळी दिली आहे.
एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जी शिवसेना माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढे घेऊन जातोय ती वंदनीय बाळासाहेबांच्या आशीर्वादाचीच आहे, धनुष्यबाणाची आहे. वंदनीय बाळासाहेबांनी जसं आबांना सांगितलं होतं की शिवसेना पुढे घेऊन जा, तसं वंदनीय बाळासाहेबांनी हे पण सांगितलं होतं की शिवसेना ही कधीही काँग्रेसमय होणार नाही, कधीही काँग्रेसबरोबर जाणार नाही, कधीही काँग्रेसच्या वळचणीला जाऊन शिवसेना वागणार नाही. हीच भूमिका आमची होती. परंतु काही लोक त्यावेळी आमचं ऐकले नाहीत, काँग्रेस पक्षाबरोबर गेले. काँग्रेस पक्षाच्या राहुलजी गांधींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला, त्यांना शिव्या घातल्या. ज्यावेळी अशाच पद्धतीनं मणिशंकर अय्यरनं सा स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल अशा पद्धतीचं भाष्य केलं होतं, तेव्हा स्वतः वंदनीय बाळासाहेबांनी स्वतःच्या पायातला जोडा काढून त्याला मारलेलं होतं. हा इतिहास शिवसेनेचा आहे आणि तीच शिवसेना अभिप्रेत जयसिंग आबा घोसाळेंना आहे. म्हणूनच जयसिंग आबा घोसाळेंनी वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेमध्ये म्हणजेच धनुष्यबाणाच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आम्हाला ते सगळ्यांनाच ज्येष्ठ आहेत, त्यांना अपेक्षित असलेली विकासाची कामं तालुक्यात मतदारसंघामध्ये केली जातील. त्यांचा बालेकिल्ला जो आहे तो विकासात्मक देखील तसाच अभेद्य ठेवला जाईल. हा आमदार म्हणून आणि मंत्री म्हणून माझा शब्द आहे.
आम्ही एक शेवटपर्यंत राहणार.
काय सर निर्णय घ्यावा लागेल
निर्णय सामंत साहेबांबरोबरच आहे.
विधानसभा निवडणुकीला?
हो, विधानसभेचं निवड साहेबांना निवडून आणणार आम्ही सर्वजण मिळून.
अचानक नाही.